आहार पदार्थ हे शरीराचं पोषण करतात आणि या पोषणामुळे शरीराची वाढ आणि त्याचबरोबर झीजसुद्धा अवलंबून असते. अशा वेळेस मात्र दोन वेगळ्या पद्धतीचे आहार एकत्र घेतल्याने ते विरुद्ध अन्न बनतात, हे आयुर्वेदामध्ये काही हजारो वर्षापूर्वी सांगून ठेवलेलं आहे. संहितामध्ये केलेल्या या विरुद्ध अन्नाचा उपयोग किंवा विरुद्ध अन्न हे शरीरामध्ये कशा पद्धतीने घातक ठरतात किंवा त्याच्यामुळे कुठल्या प्रकारच्या विकारांना सामना करावा लागतो किंवा सामोरं जावं लागतं, त्याचबरोबर हे विरुद्ध अन्न म्हणजे नेमकं काय आणि याचा उपयोग आपण कसा टाळला पाहिजे हेच जाणून घेऊया आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर विशाल राठोड, आयुर्वेदाचार्य, गेली 16 वर्ष आयुर्वेदाची प्रॅक्टिस मेहकर येथे करतोय. बऱ्याच वेळा अन्नाचे प्रकार मानलेले आहेत. आता विरुद्ध अन्न म्हणजे नेमकं काय, तर दोन पदार्थ एकत्रित करून घेतले की ते पचनामध्ये गेल्यानंतर मात्र त्यांचं असणारं वीर्य म्हणजे त्या ठिकाणी असणारे काही पदार्थ हे शीतगुणाचे असतात, काही ही उष्ण गुणाचे असतात. ही एकत्रित गेल्यानंतर मात्र याच्यापासून बनणारं फलस्वरूप मिळणारा त्या आहारापासून बनणारा कुठलाही परिपाक हा सुद्धा विरुद्ध बनतो आणि त्याचं पोषण होण्याऐवजी शरीरामध्ये दोषांचा प्रकोप होतो. म्हणजे शरीरामध्ये असणारे वात, पित्त, कफ हे विकृत व्हायला लागतात आणि याचा परिणाम म्हणून बऱ्याच वेळा आजारसुद्धा उद्भवतात. बऱ्याच वेळा शरीरातून अनावश्यक कुठल्याही कारणाने रक्तस्राव होणं, त्वचेवर पुरळ तयार होणं, पांढऱ्या कोड्यासारखे प्रकार हे विरुद्धान्नाचे प्रकार असतात. आता हे विरुद्धान्न कुठल्या प्रकारचे असतात, तर सामान्यतः विरुद्धान्नामधले 5 प्रकार ज्याच्या बाबतीत आपल्याला माहिती करून घेणं आवश्यक आहे. त्यातला पहिला प्रकार म्हणजे मधाच्या बाबतीत. गरम पाण्यामध्ये मध घेणं हे वजन कमी करण्यासाठी उपयोगी ठरतं, म्हणून सर्रास मोठ्या प्रमाणात उकळत्या पाण्यामध्ये मध घेण्याचा प्रकार मोठ्या प्रमाणात वाढला आहे. मध हे आपल्या शरीरामध्ये मध, शहद किंवा मधु, तर हे मध आपल्या शरीरामध्ये कफाचं लेखन करणं म्हणजे शरीरामध्ये असणारा कफ नष्ट करणं, मेदाचं किंवा अतिरिक्त असणारी चरबी ही नष्ट करण्यामध्ये उपयोगी ठरत असतं. याच्यामध्ये असणारा कफनाशक गुणधर्माचा उपयोग आपल्या शरीरात उपयोगी ठरत असला तरी मात्र याच्यामध्ये असणारी एक प्रकारची शुगर ही सुद्धा गरम पाण्यामध्ये घेतल्याने बर्न होऊन जाते आणि याच्यामुळे तयार होणारा कार्बन हा आपल्या शरीरामध्ये विषासमान काम करत असतो. शास्त्रामध्ये हजारो वर्षापूर्वी हे सुद्धा वर्णित केलेलं असलं तर आज संशोधनांती हे आपण समजून घेणं उपयोगी ठरतं की मधाला गरम करून किंवा कुठल्याही प्रकारच्या गरम पाण्यामध्ये टाकून घेणं हे मात्र फायद्याऐवजी नुकसान करू शकतं. त्यामुळे मध हे कफनाशक, मेदनाशक गुणधर्माने परिपूर्ण असलं आणि याचा उपयोग उपाशी पोटीला घेतल्याने वजन कमी करण्यासाठी होत असला तरी हे पाणी घेताना मात्र कुठल्याही प्रकारे उकळून न घेता त्याला उकळून थंड केलेल्या पाण्याच्या स्वरूपात घेणं हे जास्त सोयीस्कर ठरतं. मधाला कुठल्याही प्रकारे गरम करून घेणं हे चुकीचं ठरतं. त्याचबरोबर मधासोबत तूप हे समप्रमाणात घेणं हे सुद्धा मोठ्या प्रमाणात कारणीभूत ठरतं ते कुठल्याही प्रकारच्या विरुद्ध अन्नाला. दोन वेगळ्या संदर्भातून आलेले हे पदार्थ, तूप हे प्राणीद्रव्यापासून मिळतं आणि मध हे सुद्धा मधुमक्षिकेपासून म्हणजे कीटकापासून मिळणारा एक प्रकारचा भाग असला तरी तूप हे शरीरामध्ये पित्ताचं बॅलन्स करतं आणि मध हे कफाचं बॅलन्स करतं. याला समप्रमाणात घेतल्यानंतर मात्र दोषांचा प्रकोप होण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळे प्रकृतीभेदाने याला विषम मात्रेत घेणं म्हणजे कधी मध जास्त घेऊन तूप कमी प्रमाणात घेणं किंवा तूप जास्त घेऊन मध कमी प्रमाणात घेणं हे तुमच्या प्रकृतीच्या अनुरूप तुम्ही घेणं योग्य ठरतं. दोन्ही गोष्टींचा फायदा चांगला होणार असला तरी समप्रमाणात मात्र हे विरुद्धान्न ठरतात हे शास्त्रात नमूद असलं आणि त्याचा मोठ्या प्रमाणात बऱ्याच वेळा प्रचितीसुद्धा येते. त्यामुळे मध आणि तूप एकत्र घेणं टाळलं पाहिजे. तिसरा प्रकार जो सामान्यतः केला जातो तो म्हणजे ज्यूसच्या स्वरूपात. फळामध्ये असणारे ज्यूस हे आम्लगुणाचे, आम्लविपाकी असतात आणि याच्या ठिकाणी असणाऱ्या हायर अँटीऑक्सिडंटचा उपयोग चवीच्या उपयोगासाठी किंवा त्याचं पोषण वाढवण्यासाठी म्हणून वेगवेगळ्या प्रकारची फळं एकत्र करणं आणि त्याच्यामध्ये दूध टाकून घेणं याला <clears throat> सामान्यतः स्मूदी किंवा बऱ्याच वेळा या ठिकाणी वापर केला, त्याचा उपयोग केला जातो तो म्हणजे milkshake च्या उपयोगामध्ये. आता ही शेक बनवताना किंवा स्मूदी बनवताना फळासोबत दूध एकत्र केलं जातं आणि या दोन वेगवेगळ्या योनीतून आलेले हे प्रकार शरीराचं पोषण करण्याऐवजी मात्र शरीरामध्ये मोठ्या प्रमाणात दोषाचा प्रकोप करतात. त्यामुळे milkshake सारखे प्रकार स्वतंत्रपणे दूध घेणं किंवा स्वतंत्रपणे फळं घेणं हे पोषणाच्या उपयोगी ठरत असलं तर मात्र एकत्रित केल्यानंतर याच्या गुणधर्माचा फायदा होण्याऐवजी नुकसान होऊन मोठ्या प्रमाणात त्वचारोगासारखे प्रकार जाणवत असतात. म्हणून मुलांमध्ये म्हणा किंवा मोठ्या व्यक्तींमध्ये सुद्धा ही एकत्रित घेणं टाळलं पाहिजे. याचंच एक चांगलं उदाहरण म्हणजे दूध आणि केळी एकत्रित घेण्याचा प्रकार. दुधामध्ये हे दूध हा सामान्यतः कफवर्धक मानल्या जाते आणि केळीसुद्धा कफवर्धकच गुणधर्माने परिपूर्ण आहे. अशा वेळेस दोन्ही एकत्रित घेतल्याने शरीरामध्ये कफाचं विलयन न होता कफाचं स्तंभन व्हायला लागतं आणि शरीरामध्ये जडत्व आणि त्याचबरोबर इतर दोषांचा प्रकोप हा स्तंभन होऊन शरीरामध्ये दोष विलयित न होता वाढायला लागतात. म्हणून अशा वेळेस कुठल्याही प्रकारे केळीचं shikran किंवा दूध आणि फळं एकत्र घेणे हे प्रकार टाळले पाहिजे. चौथा प्रकार म्हणजे दही. दह्यासोबत ही मोठ्या प्रमाणात उडीद म्हणजे दहीवड्यासारखा प्रकार, ज्याच्यामध्ये दही हे उष्ण स्वरूपाचं मानलेलं आहे, त्याचबरोबर उडीद हा कफवर्धक मानलेला आहे. उष्ण स्वरूपातला दही आणि वडा एकत्रित करून खाणं हे सुद्धा एक विरुद्धान्नाचा प्रकार आहे. तो सुद्धा मोठ्या प्रमाणात शरीरामध्ये अनावश्यक रक्तस्राव वाढवायला किंवा कुठल्याही वेळी कुठल्याही कारणाव्यतिरिक्त रक्तस्राव व्हायला सुद्धा कारणीभूत ठरतं. अशा वेळेस दहीवड्यासारखे प्रकार टाळणं, मग त्याच्यामध्ये पर्याय म्हणून मधाचा वापर दह्यामध्ये करणं फार आवश्यक वाटत असल्यास किंवा दही आवडत असल्यास अशा वेळेस त्याच्यामध्ये मध हे कफनाशक गुणधर्माने परिपूर्ण असतं, त्याचा वापर करणं उपयोगी ठरतं. कारण दही हे अभिसंधी असतं, स्रोतसांना आवृत्त करून म्हणजे शरीरात असणाऱ्या चॅनल्सला ब्लॉक करण्याचं काम करतं. त्यामुळे अशा वेळेस त्याच्यामध्ये मधाचा वापर केल्याने मात्र शरीरात असणारा कफाचा आवरण दूर करायला मदत करतं. म्हणून पर्याय नसल्यास किंवा फार आवडत असल्यास दह्यासोबत मधाचा वापर करणं हे सुद्धा उपयोगी ठरतं. आता विरुद्धान्नाचे हे प्रकार आपण बघितले, त्याचबरोबर दुधाच्या पदार्थासोबत बऱ्याच वेळा खारे पदार्थ खाण्याची सवयसुद्धा बऱ्याच लोकांना असते. खारी, टोस्ट, milkshake असे प्रकार सकाळच्या चहासोबत किंवा दुधासोबत घेतले जातात. मात्र दूध हे कुठल्याही स्वरूपात असणाऱ्या क्षारीय पदार्थाच्या संपर्कात आल्यानंतर पोटात जाऊनसुद्धा फाटतं आणि त्याचं पोषण होण्याऐवजी बऱ्याच वेळा आम्लविपाक होऊन शरीरामध्ये वेगवेगळ्या ढेकर तयार होणं, वेगवेगळ्या प्रकारचे अपचनाचे त्रास होणं अशा समस्या जाणवायला लागतात. म्हणून दुधासोबत खारी, टोस्ट किंवा चपातीमध्ये टाकलेली मिठाची परिपूर्ण असलेली चपाती घेणं यांनीसुद्धा शरीरामध्ये पोटाचं विदग्धता तयार होते आणि अशा वेळेस मोठ्या प्रमाणात अजीर्ण किंवा अपचनाचे त्रास जाणवायला लागतात. या सर्व गोष्टींना टाळायचं असेल तर मात्र विरुद्धान्न हा प्रकार आपण सुद्धा टाळला पाहिजे. यासोबत दही हा प्रकार सुद्धा मोठ्या प्रमाणात गरम करणं हा विरुद्धान्नाचा प्रकार मानला जातो. त्यामुळे नॉनव्हेजसारखे प्रकार शिजवताना त्याच्या चवीसाठी म्हणून दही शिजवणं, त्याच्यासोबत किंवा दह्यासोबत इतर पदार्थांची प्रक्रिया करून त्याला शिजवणं हा प्रकार मात्र विरुद्धान्नाचा प्रकार ठरतो. त्यामुळे दह्याला गरम करणं हा सुद्धा एक निषिद्ध भाग मानलेला आहे. अशा वेळेस विरुद्धान्नाच्या ह्या 5-6 प्रकारामध्ये आपण कुठल्या चुका करत असलो तर त्या टाळल्या तर बऱ्याच वेळा अनेक पचनाचे विकार, त्वचेचे विकार किंवा रक्ताचे विकार होण्यापासून आपण दूर जाऊ शकतो. याला.